महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, मान्यवर कांशीराम साहेब या सर्वांना आणि माता रमाई, सावित्रीमाई यांना पण वंदन करतो. महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजन बुद्धिवादी जयंती समिती 2024 आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आपण 10 तारखेपासनं हे कार्यक्रम घेत आहोत. सत्यशोधक सिनेमा आपण पाहिला, 11 तारखेला अभिवादन केलं, नंतर संध्याकाळी पदयात्रा काढली. काल अत्यंत सुंदर असं निशिकांत वारभुवन सरांचं व्याख्यान आपण ऐकलं महात्मा ज्योतिराव फुले समजून घेताना. आणि आज 13 एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बौद्धिक चरित्र एक आकलन ह्या विषयावर आपण ऐकलं. ज्यावेळेस डॉक्टर VD Gaikwad सरांचं नाव माझ्या डोक्यात आलं, डोक्यात येण्याचं कारण की मी असं माझं माइंड फिरत होतं की कोणाला बोलवावं, या विषयाला कोण न्याय देईल, आणि जे ज्यांच्याकडे आपण विचारवंत म्हणून पाहतो ते मला विचारवंत वाटत नाहीत. I am sorry बरं का. आणि मग ते चेहरे समोर यायचे पण मला पटायचे नाहीत. आणि म्हणून मग शोधत शोधत माझी दृष्टी उदगीरवर थांबली आणि तिथं आमचे मित्र माझ्या विषयाचे आहेत, ते विषयबंधू आहेत, पॉलिटिकल सायन्सचे हेड आहेत, PG teacher आहेत, गाईड आहेत, LLM आहेत, LLMमध्ये PhD चालू आहे, पॉलिटिकल सायन्समध्ये ऑलरेडी PhD झालेले आहेत, दुसऱ्या विषयामध्ये PhD चालू आहेत. आणि मी सरांना घरी बोलवलं होतं. घरी चर्चा करताना गायकवाड सर म्हणाले की आपल्या भागामध्ये विचारवंत कोण कोण आहेत, आणि आम्हा दोघालाही नावं आठवत नव्हती. विचारवंत म्हणजे तुम्हाला गुदगुल्या करून बाबासाहेब सांगणाऱ्याला मी विचारवंत नाही म्हणत, किंवा टाळ्या घेणे, काहीतरी खोटे रेफरन्स देणे, लोकाला पटेल असं बोलणे. आणि म्हणून गायकवाड सरांचं डोक्यात नाव आल्यानंतर मला असं वाटलं किंवा कदाचित विशंभर गायकवाड सरांचं भाषण हे डोक्यावरून जाण्याची शक्यता आहे, परंतु तुमचे डोके एवढी मजबूत वाटली मला आणि तुम्ही ज्या पद्धतीचा प्रतिसाद, सायलंटली प्रतिसाद जो होता त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्यासाठी एकदा टाळ्या घ्या. कारण चांगला विचार ऐकणाऱ्याची कुवत आणि ताकद असणारे, बौद्धिक ताकद असणारे लोक लातूरमध्ये राहतात याचं मला समाधान आहे आज. आणि म्हणून सरांचे मी या ठिकाणी खरं तर आभार मानतो. मी 5 ते 7 मिनिटामध्ये माझं समारोप करणार आहे, कारण सरांनी एवढं छान मांडल्यानंतर त्याच्यावर आपण काहीतरी बोलावं आणि पुन्हा काहीतरी तुमची जंगलिंग व्हावी, कन्फ्युजन व्हावं, हे विसरून जाण्याची शक्यता व्हावी असं मी काही करणार नाही. फक्त मी जे सरांचं सांगितलं किंवा दुसरी एक चिंता अशी मिटली की आम्ही वारंवार रावसाहेब कसबे सरांचं नाव घेतो, त्याची लेख पण आम्ही तुम्हाला आता दिलेला आहे, यांचं खुलं पत्र आहे, सकाळमध्ये छापून आलेलं 31 मार्चला.
की सारखं एकच, मला तर हर्षवर्धन कोल्हापुरे, मला तर एकटे विचारवंत वाटायचे, परंतु रावसाहेब कसबेच्या नंतर जी उणीव आहे ती विशंभर गायकवाड सर भरून काढतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मला वाटत आहे. आणि म्हणून तो एक फायदा इथं झालेला आहे. सरांनी जे मांडणी केली त्याच्यामध्येच रावसाहेब कसबे सरांनी माझा कट्टावर एकदा सांगितलं होतं चरित्राच्याच बाबतीमध्ये बाबासाहेबांच्या, की धनंजय कीर हे मूलतः सावरकरवादी होते आणि आपण सावरकरवादी लेखकांचे बाबासाहेब समजून घेतो, म्हणजे किती गफलत आहे. म्हणजे ज्याची निष्ठा सावरकरांच्या वरती आहे, जो स्वतः सावरकरवादी आहे, ते आपल्याला बाबासाहेब सांगतात. कसे सांगत असतील हे एक चांगलं तुम्ही सांगितलात. आणि जाता जाता मला एक सांगावं वाटतं की बाबा आम्ही ज्यावेळेस इंग्लिशमधले पुस्तकं वाचतो, म्हणजे आम्ही अलीकडे वाचायला सुरू केलेलं आहे, आणि मला माफ करा, मूकनायकमध्ये बाबासाहेबांनी एक वाक्य लिहिलेलं आहे, इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण ते इंग्रजी कट करतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हणून सांगतो, ते आपल्या सोयीचं आहे म्हणून सांगतो. आणि म्हणून तरुण पिढीनं लक्षात घेतलं पाहिजे की इंग्लिश येणं किती महत्त्वाचं आहे. आणि सरांनी एक सांगितलं की ते मराठीत भाषांतर करा. आता गुगल लेनवर जर तुम्ही ॲप घेतला तुमच्या मोबाईलमध्ये, तर त्या गुगल लेनचं जर तुम्ही कॅमेरा टाकला त्या इंग्लिशवर, तर ते मराठीत तुम्हाला येतं. नुसतं मराठीतच येत नाही, ते कोणत्या भाषेत पाहिजे त्या भाषेत येतं ते. म्हणजे ज्यांना इंग्लिश जमत आहे त्यांच्यासाठी मी सोपी म्हणजे हे सांगायला लागलो पर्याय, आणि ते पूर्ण पेज मराठीत होऊन येतं. मी सुद्धा त्याचा वापर कधी करतो, म्हणजे मला सगळंच इंग्लिश येतं असं नाही, जिथं अडकवतो तिथं मी तो गुगल लेनचा वापर करतो आणि आपण समजून घेतो. तर हे एक तुमच्याकडे आहे. मी हे ह्याच्यासाठी सांगत होतो की बाबासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये महाराष्ट्र शासनानं बाबासाहेबांचे खंड काढले, इंग्लिशमधनं काढले. आणि जेव्हा क्रिस्टोफर जेफरलेट असेल किंवा मग आणखीन इतर लेखक असतील, त्यांच्या रेफरन्समध्ये गायकवाड सर अरुंधती रॉयचं नाव येतं. म्हणजे अरुंधती रॉयनं जर ॲनिलेशन ऑफ कास्ट हे जर पुस्तकाची प्रस्तावना जी लिहिलेली आहे ती जर लिहिली नसती, मला भीती आहे की कदाचित बाबासाहेब आंबेडकरांचं ॲनिलेशन ऑफ कास्ट हे जगात गेलं असतं का नाही. कारण हे महाराष्ट्र शासनाच्या त्या व्हॅल्यूमचा कुणी वापर करत नाही, म्हणजे हे गेले नाहीत पुस्तकं जगामध्ये. अरुंधती रॉयचं म्हणजे काल परवा डिबेटमध्ये आशुतोष हे अरुंधती रॉयचं पुस्तक दाखवत होते. म्हणजे ॲनिलेशन ऑफ कास्ट हे कुठून कळायला लागले जगाला, तर ते अरुंधती रॉयमुळे कळायला लागलेलं आहे. हे एक सरांनी सांगितलं. आणि जॉन डुई वगैरे तर ते आता मी त्याच्यावर बोलणारच नाही. बिकमिंग बाबासाहेबांचा उल्लेख झाला.
अजय सिंग राठोडे त्यांचं नाव, आकाश सिंग, सॉरी, आकाश सिंग राठोडे. हे माझ्याकडे पुस्तक आहे, म्हणजे मोठेपणा नाही, तुम्ही घ्यावं म्हणून सांगतो. भीमराव टू बाबासाहेब अशा विचार करा तुम्ही. म्हणजे भीमराव सिद्धार्थाचे जसे बुद्ध झाले तसे भीमरावचे बाबासाहेब झाले. आणि हा जो प्रवास आहे वैचारिक, बिटवीन the line आपल्याला कळायला पाहिजे, हे सरांनी या ठिकाणी. आणि प्रॅग्मॅटिझम जे आहे, आता ही अडचणच आहे खरं तर, म्हणून मी गायकवाड सरांना असं म्हणालो होतो की बाबासाहेबांचा एक एन्सायक्लोपीडिया तयार झाला पाहिजे, की बाबासाहेबांनी ती जी संज्ञा वापरलेली आहे ती त्याचं स्पष्टीकरण आलं पाहिजे. त्याचा वेस्टर्न कॉन्सेप्ट किंवा वेस्टर्न अर्थ वेगळा असतो, पाश्चिमात्य अर्थ त्याचा वेगळा असतो. मी जसं उदाहरण दिलं सरांना बोलताना की बुर्झवा ह्या शब्दाचा अर्थ फ्रान्समध्ये वेगळ्या पद्धतीने घेतला जातो, परंतु भारतामध्ये जे बुर्झवा आहेत ते फ्रान्ससारखे नाही आहेत. म्हणून बाबासाहेबाला जे अर्थ पाहिजे होता त्याचा एक एन्सायक्लोपीडिया, ज्याला आपण डिक्शनरी म्हणतो किंवा विश्वकोश म्हणतो, हे दुर्दैवाने 70 वर्षामध्ये एकाही विचारवंताला वाटलं नाही. फक्त 4-5 लोकांचे फोन करून व्हॉट्सअपवर ह्याच्यावर त्याच्यावर लेख घ्यायचे आणि संपादक म्हणून आपला ठप्पा मारायचं आणि कॅशला नेऊन पुस्तक दाखवायचं. म्हणजे हे विचारवंताचं दुर्दैव आहे खरं तर. आणि पुन्हा सांगायचे मी 10 पुस्तकं लिहिली, मी 28 पुस्तकं लिहिली, त्याच्यावर मी बोलत नाही आता. गायकवाड सर किती विद्वान आहे ते त्याचं म्हणजे हे काम होणं गरजेचं आहे. मला या निमित्तानं हे आपल्याला सांगायचं होतं. The way evolution of pragmatism वगैरे ते आहे, मी त्याच्यामध्ये जात नाही आता. आणि शेवटी मी सरांनी जे 1 घंटा 25 मिनटं तुम्ही व्याख्यान दिलं त्याबद्दल तुमचं या ठिकाणी मी जयंती समितीचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आपले आभार मानतो आणि लोकांना माहिती करून दिलं पाहिजे. विशंभर गायकवाड हे कोण आहेत तुम्हाला माहिती नव्हतं आणि तुम्ही कोण आहे ते विशंभर गायकवाड सरांना माहिती नाहीत. परंतु येणाऱ्या काळामध्ये जे पोकळ विचारवंत आहेत त्यांची गैरसोय होण्याची शक्यता आहे आता. आणि असे हिरे, असे अभ्यासक या चळवळीनं निर्माण करावे आणि त्याच्याकडे आपलं लक्ष द्यावं. आम्ही व्याख्याताना करताना घोडके सर वगैरे किंवा काल जरा कमी संख्या होती, आज बऱ्यापैकी आहे, ते म्हणाले की नाव असलेल्या माणसालाच लोक येतात. मी मला आपलं 10 बी माणसं आले तर चलतील, पण विशंभर गायकवाडच आपले व्याख्याते राहतील, कारण त्या 10 माणसाला काय असणार खरं कळालं पाहिजे. म्हणजे नाहीतर आपल्याकडे चालूच आहे ना, कार्यक्रम घ्यायचं तर लोक जमवायचे, लोक कसे जमवायचे येरेकरला आणा. म्हणजे गाण्याशिवाय लोक जमत नाहीत ही जी मानसिकता आपली होऊन बसलेली आहे. आणि त्या गाण्यातनं जे काही विनोद होतात, ज्या कॉमेंट्स होतात, त्याच्यामध्ये आपण खुश होतो. अस्वली प्रेम जे आहे गुदगुल्या करून देणारं, ते त्याच्यात मोहातून आपण बाहेर आलं पाहिजे. आणि मग कुठल्या तरी नेत्याचं हे असलं की मग त्याला एका मोठ्या गायकाला बोलवायचं आणि लोकं जमवायचे आणि आपला उदो उदो करून घ्यायचा. त्याच्यापेक्षा अशा प्रकारचे वैचारिक कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण घेऊयात. आणि मला असं वाटतंय खरं तर गायकवाड सर तुम्ही आमच्यावर खूप उपकार केलात, कारण ही समिती विचारवंत माणसाला बोलावते अशा प्रकारचा एक संदेश लातूरमध्ये आता जाणार आहे.
आणि पुढच्या वेळेस आम्ही जे कोणी बोलू तुमच्यासारखेच, त्यावेळेस ह्या सभागृहामध्ये निश्चित अशी संख्या आणखीन वाढलेली दिसेल. कारण मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो की तुम्ही आमचा ब्रँड तयार केलात, म्हणजे आमच्या नावाचा ब्रँड तयार केलात. ही लोकं चांगली माणसं बोलवतात, चांगला विचार मिळतो. माझं वय वर्ष 50-52 वर्षे आहे आणि मला असं वाटतं की बाबासाहेब मला माहिती आहेत, पण तो आता इथं बसून एक क्षणही वाटला नाही की मला बाबासाहेब माहीत आहेत. मला असं वाटतं होतं की आणखीन जाणून घ्यायला पाहिजे, आणखीन जाणून घ्यायला पाहिजे. आणि कमी जास्त प्रमाणामध्ये काही अपवाद सोडू आपण तर त्या सगळ्यांना हीच जाणीव झालेली असावीत. आणि तुमचं मी आभार पुन्हा एकदा याच्यासाठी मानतो की तुम्ही बाबासाहेब आंबेडकर हे बौद्धिक चरित्र सांगितलं, सांगितलं, सोबत चरित्र पण सांगितलं आणि चरित्र कसं वाचावं हे पण सांगितलं. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि मी माझ्या शब्दाप्रमाणे 10 मिनिटाच्या वर गेलेलो नाही. मी पवार सरांचा आदर ठेवतो. त्यांनी मला काल म्हणले होते की वक्त्यानंतर तुम्ही जास्त बोलायचं नाही, तर त्यांच्या आज्ञेचं मी पालन करतो आणि ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. आणि तुम्ही माझा अध्यक्ष समारोप ऐकायला सुद्धा थांबलात. मला वाटलं गायकवाड सर बसल्या बसल्या अर्ध सभागृह खाली होईल, तर परंतु तुम्ही शिस्त दाखवलात, थांबलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आपण.